नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले krushi udyog या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण तूर बाजार भावाविषयी माहिती पाहणार आहोत. सध्या बाजारामध्ये तुरीच्या भावामध्ये वाढ झालेली आहे. कोणत्या कारणांमुळे वाढ झालेली आहे आणि किती दिवसांपर्यंत हे भाव टिकतील, आणखी भाव रा वाढतील का, ही संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पा बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण न स्किप न करता शेवटपर्यंत बघावा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबा, कारण शेतीविषयक नवीन नवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात अगोदर बघायला मिळेल. तुरीच्या दरात दोन दिवसांपासून वाढ झालेली दिसत आहे. देशात यंदा तूर उत्पादन घटण्याचा अंदाज आहे. एकूण सर सरकारने दुसऱ्या सुधारित अंदाजात तूर उत्पादन छत्तीस लाख टनांवर फिरवला असं म्हटलं आहे. मात्र उद्योग आणि व्यापारी देशातही तूर उत्पादन तीस ते बत्तीस लाख टनांच्या दरम्यान राहील असं सांगत आहेत. त्यातच सध्या देशात लग्नसराईचा महोत्सव आहे, सण आणि समारंभही आहेत, त्यामुळे तुरीच्या डाळीला उठाव मिळतो. पण सध्या बाजारातील तूर आवक कमीच आहे, त्यामुळे दोन दिवसांमध्ये प्रति क्विंटल मागे दोनशे ते तीनशे रुपयाची सुधारणा दिसत आहे. बाजारात सध्या नव्या तुरीला सरासरी सात हजार आठशे ते आठ हजार रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय, तर चांगल्या गुणवत्तेच्या तुरीला कर्नाटक आणि महाराष्ट्रातील बाजारात सात हजार ते आठ हजार रुपयाच्या दरम्यान दर आहे. बाजारातील स चांगल्या गुणवत्तेच्या तुरीचा हातोहात निपटारा होत आहे. यंदा उत्पादन घटलं, आयातीतूनही पूर्तता अतिरिक्त होणार नाही, शिल्लक साठाही कमीच आहे, त्यामुळे यंदा तुरीचा बाजार शेतकऱ्यांना आधार देऊ शकतो. बाजारात तुरीची आवक वाढल्यास दर काही काळ दबावात येऊ शकतात. यंदाच्या हंगाम हंगामात तुरीला सरासरी आठ हजार ते नऊ हजारच्या दरम्यान दर मिळू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी बाजारात आढावा घेऊन तुरीची विक्री करावी असा अहवाल तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. अशा प्रकारची माहिती होती. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला दाबा, कारण शेत कारण शेती संबंधीची नवीन नवीन माहिती आपल्या चॅनलवर येत असते.